कसे राजकारणाचा दबाव होता, परंतु मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, जी आर जी आर पीच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मॅ मॅडम आहेत आणि गिरीशचंद्र तिवारी साहेब आर पी एफचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तसेच डी सी पी पाटील साहेब यांनी मध्यस्थी केली आणि यांच्या मध्यस्थीने शासकीय अधिकारी आले रेल्वे विभागाचे आणि त्यांच्यामुळे आम्ही कालचं उपोषण स्थगित केलं होतं. आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार त्यांनी आज डी आर एम साहेबांसोबत मिटिंग आयोजित केली होती. या मिटिंगमध्ये डी आर एम साहेब हे म्हणजे एक दीड वर्ष लागेल हे असंच परत तेच त्यांचं होतं. मग त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितले, सर सर्व ठीक आहे, पण तिथे एक नंबर प्लॅटफॉर्मचं काम जे आहे हो प्लॅटफॉर्मचं अत्यंत संथगतीने चालू आहे, ते जरी काम झाल्यावर ते चालू करू शकता, नाही तर पाच नंबर प्लॅटफॉर्म आहे तर तिथे क्रॉसिंगचं आहे म्हणतात. मग सात आठ म्हटलं तर ते म्हणतात मेल एक्सप्रेस गाड्या त्यांच्या शिड्याचा प्रॉब्लेम आहे. मग त्यात मी त्यांना एवढं सांगितलं की सर, गेल्या अनेक वर्षापासून मी लढत आहे, यासाठी स्वाक्षरी मोहीम अभियान चालून त्यांचेही तुम्हाला पत्र दिलेले आहेत. त्याच्यानंतर एकवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये मोर्चाही काढलेला आहे. मग परत परत तेच रिपीट मला उत्तर नको आहे, मला काहीतरी हे द्या म्हणून. मग त्यांनी जे त्यांच्यासोबतचे अधिकारी होते ते म्हणले की यांचं जे सजेशन आहे कुठून काय करता येत असेल तर पहा म्हणून. मी त्यांच्याशी बोललो, त्यानंतर ते म्हणले तुमच्या सर्व मागण्या योग्य आहेत, आम्ही याबाबत विचार करू. राजन साहेबांशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांना सांगितलं, सर्व परिस्थिती सांगितल्यानंतर त्यांना एवढं सांगितलं होतं की तुम्ही दिव्याला एक दिवा हे जंक्शन एकोणीसशे सत्तरमध्ये पासून आहे, मग त्या जंक्शनच्या बाबतीत तुम्ही आतापर्यंत काही करायला हवं होतं. आणि दिवा जंक्शन म्हणून तुम्ही एक दिवा स्टेशन किंवा जंक्शन म्हणून तुम्ही त्याच्याकडे जे पाहिलं जातं ते तेथील जे येथील जी लोकसंख्या किंवा वाढीव लोकसंख्या आहे, या लोकसंख्येच्या माध्यमातून दिवा स्टेशन एक एक स्टेशन नाही आहे, जवळपास सहा ते सात रेल्वे स्टेशनचं काम इथे पाहतात दिवा स्टेशन. एवढी एवढी लोकसंख्या इथली आहे, एवढी प्रवाशांची संख्या आहे आणि रोज लटकून त्यांचा जीव जात आहे प्रवाशांचा, माता भगिनींचा. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग तुम्ही मी त्या त्यांना पहिले मग त्यांची आमची मीटिंग झाली सात तारखेला, त्यामध्ये त्यांनी सांगितलंच होतं की पंधरा लोकल जे आहेत ते आम्ही थांबवणार आहोत. मग त्याबाबतही विचारणा केली आणि फास्ट ज्या लोकलच्या जे डब्यामध्ये वाढीव आहेत त्याबाबतही त्यांना विचार केले असता त्यांनी सांगितलं की एक एक दोन महिन्यामध्ये या फास्ट फास्ट लोकल कल्याण सोडून इथे थांबणार आहेत, त्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे.
दिवा लोकल कधी चालू होणार?
आणि दिवा लोकलबाबत जे आहे ते बघा, त्यांनी सांगितलं की जून महिन्याच्या अगोदर आम्ही कुठल्या परिस्थितीमध्ये चालू करणार आहोत. पण इथे या उपोषणादरम्यान ही आम्ही पंधरा ऑगस्टला माझी मिसेस श्रीकांत शिंदे साहेबांना भेटली होती आणि स सतरा ऑगस्टला काही जण जाऊन त्यांनाही भेटले होते श्रीकांत शिंदे. पण मी श्रीकांत शिंदे साहेबांना आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतोय, तुम्ही हे करू शकता. या जनतेकडे तुम्ही फक्त मतदानात आज लोकसभेमध्ये असताना ज सर्वात जास्त वोटिंग दिव्यामधून तुम्हाला पडली आहे, मग या जनतेला तुम्ही किड्या मुंग्यासारखं समजू नका. एवढं उपोषण चालू असताना कोणी भेट द्यायला आला नाही, कुठलाही राजकीय पक्ष इथं दिव्यामध्ये उतरला नाही आहे. हे असं नको व्हायला होतं. तुम्ही तुमचे हे मतदार आहेत आणि मतदारासाठी प्रत्येक पक्षाने या आंदोलनामध्ये त्यांचे जीव वाचवण्यासाठी माता यायला हवं होतं, ते आलं नाही, ते खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि मी त्यांनाही विनंती करतो की तात्काळ जास्तीत जास्त लवकर जेवढं होईल तेवढे प्रयत्न करून मार्चच्या अगोदर तुम्ही दिव्यातून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करावी.